जी आपली वर्ल्ड कप फायनल मॅच होती, ती मॅच मुळात तू बघितली का?
मी नाही पाहिली.
अ, का तुला क्रिकेट नाही आवडत?
ना, मला क्रिकेट तर नाही आवडत.
सगळ्यांना क्रिकेट आवडतं आणि तुला क्रिकेट नाही आवडत.
मला नाही आवडत, सगळ्यांना आवडतं ते आम्हाला नाही आवडत ना.
का? काय कारण काय?
कारण की आपले जे मातीतला खेळ आहे ते सगळ्यांनी पाहायला पाहिजे ना, की पहिल्यापासून आपल्या राजांपासून जे चालत आ चालत आले, शाहू महाराजांपासून जे चालत आले, ते परंपरा सगळ्यांनी चालली पाहिजे.
हं, हं,
जोपर्यंत ही सगळे एकजूट होऊन आपल्या कु रेसलिंगला सगळे पुढं नेत नाही, तोपर्यंत आपण कसं बघू बघू शकतो की क्रिकेट?
हं, हं.
मी कधीही नाही पाहिला आहे क्रिकेट खेळ. कालची मॅचही पाहिलेली नाही आहे मी.
तुझं काय म्हणणं आहे नेमकं, की जेवढे क्रिकेट वेडे आपल्याकडे आहेत अ, संपूर्ण भारत देशामध्ये, तसं कुस्तीकडे त्या मानानं लोक येत नाही, प्रेम करत नाही तेवढं कुस्तीवर?
कुस्तीवर भरपूर लोकांचं प्रेम आहे, पण जसं क्रिकेटकडं आहे तसं सगळ्यांचं कुस्तीकडं नाही आहे.
हं,
जसं क्रिकेटकडे गेलेत सगळेजण, तसं कुस्तीकडेही पाहिलं पाहिजे.
हं,
आज आपल्या ब भारत देशाचं ती एक शान म्हणून ओळखलं जाते. एक पैलवानकी म्हणजे मर्दानी खेळ आहे म्हणून त्याला ओळखलं जातं, पण आपण त्याला विसरत चाललो आहे.
हं.